शर्मा गया, लाजतोय काय? हम्म ऐ काय झालं? यो ओय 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 ओय. Hello guys, good morning, welcome to my new blog. सहा वाजून गेलेले आहेत, सहा वाजून गेलेत.
मग म्हणते ना उठा उठा, साडेचार उजळले.
साहेब आत्ता थोडीशी अजून जांभळ्या देतात साहेब साहेब आपले.
हा, ते काय रातभर खिचून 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 एक वाकड पूर्ण झाली तर दुसऱ्या दुसऱ्या वाकड येते.
बघा मॅडमचा स्वयंपाक चालू आहे.
काय करायचं, करना तो पडेगा. मग काय म्हणते अजून?
काय नाही,
आली का झोप?
गॅस
बाहेर हवेशीर झोप वाटणार, काय करायचं, नैसर्गिक हवा झोप वाटणार.
आता पुढनं वारा सुटला.
होय, वातावरण बदललं ना.
हे बघ, शर्मा गया, लाजतोय काय? हम्म ऐ काय झालं? यो ओय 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 ओय. हम्म ओ हा फिरूया का? चला जाऊया. हम्म जाऊया का? हा, जाऊया. बर जाऊया जाऊया का तर? ओ हां जाऊया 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 जाऊया. चला चला, फिरवतो आला मग भेटतो. आशीर्वाद, हा सकाळ सकाळचा आशीर्वाद जरुरी आहे. थोडंसं उजडलेलं आहे आता, मस्त थोडासा गार वारा सुटलेला आहे. चलो जाते. बघा इथनं मस्त व्ह्यू आलेला आहे. वरती किरण कसे गेलेत बघितलं का? आणि अजून सूर्य अजून वरतीच येतोय हळूहळू, लाल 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 बुंद. चला जाते वापस घरी. बाय बाय. या चला, आरामात चालला निवांत, हलका झाला आताशी.
टाकीत गरम जार आहे, मग तुम्ही काय करत नाही?
हा हा नाही आताच एक सांगतोय बघ ते फिल्टर पाणी बघ, हात लावून बघ. तुम्हाला सांगतोय मग दिवस
पूजा चालू असं कसं काय पप्पांची, आणि वरनं दंगाही सुरू आहे.
का काय नाही आमचा, सांगतोय तुमच्या हे झाले.
पूजाबरोबर दंगा करण्याचे पप्पांचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते पप्पा मिळवणारच.
आवरा आवरा आवरा.
औरा
हम्म.
किती वाजले बघा आणि नंतर करा.
किती वाजले? सात वाजत आलेले आहेत. चलो
सातच्या सातच्या आत सहाच्या आत आंघोळ बघायचं असं आहे ते. सातच्या नंतर आंघोळ झाल्यावर त्या माणसाचं हे नाही.
दिवस उगवायच्या आत झाली पाहिजे.
मग तेच की पावणे सात वाजले आत्ताचे. मग
दिवस आला कानीवर,
बर
दिवस आला कानीवर.
सूर्य उगवायच्या आत आंघोळ झाली पाहिजे असं एक शास्त्र आहे.
काय सांगताय?
सांगा शास्त्र कधीच.
शास्त्र मग तुमची झाली का? हा
मग देव पुसते का बिना गोळी पुसते तुम्ही?
हां
हा
ये छोटी छोटी बातें पकड़ने लग गया छोटू, टेस्ट कर रहा था।
हा तुमची सूर्य उगवायच्या अगोदर झाली का म्हणते?
हां होय, सारच झाले आमच्या.
होय, काय सांगताय?
होय,
सहाला?
खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं.
मी तर सव्वा सहा सव्वा सहाला तर गेलतो.
तेव्हा त्याच्या अगोदर आंघोळ माझी झाली होती.
झालं, पाच मिनिटं आपली वाया गेली ना, त्यात आंघोळी तू करून आला.
गुळाला खोबरं सामी.
पटकीना या उरकून पटकीन आवरून बाहेर.
चला, त्यांच्या नादाला लागून उपयोग नाही.
अरे वा, चोराच्या उलट्या.
होय, मॅडम झाडू मारत आहेत. मम्मी चला आता आंघोळी करून फ्रेश झालेलं आहे. चला चाय पिऊया आणि फ्रेश अजून होऊया. आज मॅडम आलेले आहेत दुकानाला नटून पटून.
तर नटून पटून.
आज आहे गवारीची भाजी, चपाती आणि स्पेशल जिलेबी आणि लाडू. चला सुरू करूया. शिंगिंग बंगिंग बघो बघो रे बघो आजू रे बघो रे बघो आजुरी आजुरी बटुरी बस आगा.
सकाळी येतं आज पैसे मी सगळी पेन्शन निमी तुला असं आहे.
हा हा, कुठे गेलती? कुठं गेलतो मी? कुठं गेलतो? आ हो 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 आ, शे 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 गप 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 लगेच लाडत. अगो बापरे, कोणतर आला, कोणतर आला.
या इकडे, इकडे या सर.
काय
उष्णता एवढं लक्षात.
उष्णताच उष्णता मारते, उष्णतेला उष्णता मारते असं आहे. हां, हे म्हणतो उष्णता आहे, मग उष्णताच आहे. चहा थंड कधी पित नाही आम्ही, चहा किंवा हे नाही एवढं. मग दुकानात आहे म्हटलं दहा रुपये पोर नेते म्हटलं आपण घ्यायला काय हरकत आहे.
भाई पैसा हो तो क्या कुछ नहीं हो सकता है।
हां, आपल्याला घ्यायला काय स्प्राईट एखादी पेप्सी एखादी खायला असं आहे ना. आम्ही नाही खात, आपण कधीच नाही.
चला चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक बाय गाईज.